नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आत्ता करते मी पूजा आणि माझ्या मांडीवर बसली Rewa मॅडम, कारण तिला पण पूजा करायला खूप आवडतं. आणि मी आरती ओवाळत होती तर ती घंटी वाजवते, बघा किती छान <laughs> करते ती. आणि या हाताने झाली की लगेच त्या हाताने करायची. आणि तिला पण पूजा करायला खूप आवडतं. मी असो किंवा जयू असो, पूजा करायला बसलो ना, ती आमच्याजवळ बरोबर येऊन जाते. आणि जयूने ही क्लिप गपचूप घेतली, कारण तिचं लक्ष नव्हतं. आणि ती एकदम छान अशी घंटी पण वाजवते, बघू शकता तुम्ही. त्यानंतर बाकीचं आवरलं वगैरे. मग मॅडम आता थोडं 10 वाजलेले आहेत आणि इकडे तिचं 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 खेळणं चालू आहे हॉलमध्ये, कारण इशू मोबाईल बघते, TV बघते. मग ती एकटी होती ना, तिचं तिचं खेळायचं चालू होतं, तिचं एन्जॉय करते ती. आणि मस्त तिची तिची खेळत बसते ती. म्हणजे आणि तिचं असं असतं की इशू तिला जवळ पाहिजे आणि इशू तिला जवळ घ्यायला पाहिजे. इशूला जोपर्यंत बरं नव्हतं तोपर्यंत ती खूप रडायची, म्हणजे तिचं चालू होतं की तू मला जवळ घे, तू मला जवळ घे असं. आणि आता थोडंसं बरं पण वाटतं इशूला, ती आता सोमवारपासून स्कूल पण जाईल. आणि इकडे मस्त रेवाताईचं खेळणं चालू आहे, कारण इकडे इशू दीदी मोबाईल बघते म्हणून रेवाताई TV बघते आणि इशू दीदी मोबाईल बघते. त्यानंतर आता आले 3 वाजले आणि आता ती इशूला हात देत होती की तुम्हाला पकड असं, कारण कोणी उभं दिसला की तिचं चालू असतं की मला पकड, मला बाहेर घेऊन जा असं काही ना काही चालू असतं तिचं. आणि त्यानंतर मी पण आज खूप दिवस झाले होते तूप बनवायचं बाकी होतं, तर तूप वगैरे बनवून घेतलं. आता ठेवलं ते गॅसवर आणि त्या जयू आता बनवते ते म्हणजे पोळ्या. तर आज स्वयंपाक होता खिचडी, पोळ्या आणि भाजी बनवायची होती. बघू आता कोणती भाजी बनवायची आहे ते. आणि हे वाकर आहे ना, ते इशूचं वाकर आहे.
ओ बाय, आपली गाडी फसली ना.
चला Rewa, चला चला चला.
तर इशूच्या वाकरवरती खूप मस्त एन्जॉय करते. आणि ती तेव्हापासून इशू 7-8 महिन्याची होती तेव्हापासून हे वाकर तिने यूज केलं.
कशी चालते Rewa? थांब, मी काढून देते. धर पकड, मी काढून देते. बोला. थांब थांब थांब, पडशील तू Rewa, थांब, पडशील.
मस्त एक वर्षाचे होतं तोपर्यंत तिने यूज केलं. त्यानंतर ते ठेवलेलं होतं. त्यानंतर आता ते Rewa मॅडम यूज करत आहे, पण ते थोडंसं खराब पण झालेलं आहे.
Rewa, ते दोन दोन चालायला लागली.
पण रेवाला अजिबात तिला दिसलं ना की मला हेच पाहिजे असं.
चालून दाखव.
आणि त्याच्यावर बघा मॅडमांना चालता पण यायला लागला आता.
अरे भो, चालते रे भो. हा, चाल, चालून दाखव.
आणि <laughs> तिला इशूचं वाकर खूप आवडलं.
चलो Rewa, Rewa चल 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 चल.
पण इशूचे वाकर निव्या आहे ना, निव्याला तर तुम्ही ओळखतातच. निव्याला पण तसं होतं, इशूचे ड्रेस, इशू दीदीचे ड्रेस आवडता.
चला चला चला. अरे भो,
रेवाचं पण तसंच आहे, इशू दीदीचे खेळणी आवडता.
स्टाईल मारून राहिली चला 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 चला.
आणि वाकर पण खूप छान होते इशूचे, म्हणजे याच्यावर फोटो वगैरे आहेत ते मिळाले की मला तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच मी तसं.
नको जाऊ मागे.
आणि आता सांभाळावं लागेल मॅडमांना, कारण चालता यायला लागलं म्हणजे कुठंही पडेल.
मम्मा भाऊला आवाज दे. चल
भाऊ चल चल.
आणि इकडं मस्त तिचं एन्जॉय चालू आहे.
ना भाऊ चल.
त्यानंतर आमचं पण आवरायचं चालू होतं.
पकड.
आता संध्याकाळचे 6 वाजलेत, म्हणजे स्वयंपाकाची पण सुरुवात झालेली आहे. आणि ईशू इकडे होमवर्क वगैरे करून झाला होता, तर ते आता नाश्ता करते, कुरकुरी वगैरे खाते आणि तारक मेहता बघायचं चालू आहे. आणि आई आहेत तर Rewa ला बाहेर घेऊन बसलेल्या आहेत, कारण तिची रुटीन आहे संध्याकाळी बाहेर बसायची. आणि ईशूचा आता होमवर्क वगैरे करून झाला होता, म्हणून ती इकडं TV बघत चालू होतं तिचं. आणि तेवढंच आहे तर इकडं तूप पण रेडी झालं आणि खूप लवकर रेडी झालं होतं. तूप वगैरे टाकून झालं, जेवीच्या पोळ्या वगैरे टाकून झाल्या होत्या. ईशूकडे Rewaकडे थोडीशी गेली. त्यानंतर खिचडी बनवायचं सगळं करायला घेतलं. इकडे कांदे टोमॅटो टाकले गेले होते. एका साईडला चहा पण ठेवला होता. तर माझा आणि जेवीचा चहा पण बाकी होता. तर आज आधी म्हटलं चहा घेऊन घेऊ, मग स्वयंपाकाला सुरुवात करू. आणि थोडीशी बासुंदी पण बनवायची होती आणि चुलीवर आई घेऊन बसल्या होत्या कधीच्याच. तर माझी खिचडी वगैरे टाकून झाली होती, तर मी बसले होती. मग ईशू मॅडमांना पण इकडे यायचं होतं होमवर्क करण्यासाठी. तर तिला म्हटलं थोडंसं अंधार झालं, तू आता जा घरात. तर ती आता घरात जाते आणि बासुंदी पण थोडाच वेळ लागेल, आता लगेच होईल. आणि लगेच Rewa मॅडमांना पण इकडे यायचं होतं, तिला पण बाहेर खेळायला आवडतं. आणि बघा ती ईशूसोबत कशी मस्ती करते, कारण मस्त वातावरण होतं आणि खूप छान पण वाटत होतं. तर असा होता माझा हा छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.